हॅलो.
हां ताई, अनुभव सांगायचं होतं. हॅलो, अनुभव सांगायचा आहे.
हां, सांगा ना ताई.
हां, दोन वर्ष झालं ताई स्वामी सेवा चालू आहे.
बरं, बरं. हां.
हां, ते आमच्या दिव्यामध्ये स्वामीची साक्षात मूर्ती आल्या ताई.
कुठे?
आमच्या देवघरामध्ये दे दिव्यामध्ये स्वामीची साक्षात मूर्ती आल्या ताई, साक्षात स्वामी दिसल्या ते.
अरे बापरे! मग फोटो पाठवा ना ताई.
हां, मी फोटो पण घालते.
हां.
असं सेवा एक वर्ष झालं आम्ही नवीन सेवेकरी होतो, एक वर्ष झालं सेवा करतो.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
स्वामी पुढे स्वामी पुढे बसून जप करून थोडं मनातलं सगळं स्वामीला सांगून डोळ्यातून अश्रू निघत होते ते.
हां.
जप केले मी, दीप लावले, दिवा छान लावले आणि अगरबत्ती लावले, स्वामी पुढे बसले, जप केले.
बापरे!
नंतर मग सगळं स्वामीला मनातलं सांगून मी रडत होते ते.
हां, हां, हां.
अचानक एकदम दिव्यामध्ये एक अलगच आकृती आली.
ओह! अरे वाह!
ते आकृती बघून मी परेशान झाले, ते हे वेगळंच आहे काहीतरी, काय आहे हे म्हणून विचित्र.
बरोबर.
फोनमध्ये फोटो काढलो, व्हिडिओ काढलो, एक घंटा आम्हाला ते कळानीच ते ते काय आहे म्हणून. नंतर ना स्वामीला प्रार्थना केली की स्वामी सती नुका असं का आहे ते कळवा तुम्ही, हे आकृती काय आहे ते सांगा म्हटले.
हां, हां. <chuckles>
मग साक्षात ते स्वामी दिसले त्याच्यामध्ये.
हां, हां, हां. अरे वाह! हं.
हां, स्वामीची आकृती आली ताई. आणि एक वेळा असं खूप अनुभव आहे इथं.
हां, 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 हां.
आणि आणि एक वेळा ताई साक्षात स्वामीच घरामध्ये आलते ते, त्यांच्या असं त्यांच्या बाऱ्यामध्ये असं मी स्वामीचं बोलत होते, सगळं सांगत होते एका ताईला.
हां, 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 हां.
तर साक्षात ताई स्वामी असं बेडरूममध्ये आमच्या काळ्या मुंग्या चालत होते ते असं भीतीवर आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मी त्याचा फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे घेते मी ताई.
हो. हां, हां.
ते मुंग्या साक्षात तेवढे काळे मुंग्या एका जागी जमा होऊन ताई साक्षात महादेवाचं पिंड लिंग कसं राहते ना ते आकृती मोठं तसं पूर्ण मोठं लिंग केले ते.
अरे बापरे!
हां, साक्षात ते साक्षात महादेवाचं लिंग केले ते पूर्ण काळे, जेवढे बारीक बारीक लहान मुंग्या राहतात ना ताई,
पाठवा, पाठवा ताई मला सगळं ते. हो, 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 हो.
तेवढे सगळे मुंग्या ताई पूर्ण थोडं आणि धाकटं बी नाही आणि पूर्ण मोठं आमच्या हाता एवढं मोठं लिंग पूर्ण करेक्ट करेक्ट तसंच केलं ते ते. मी परेशान झाले बघून, मला व्हिडिओ घ्यायचं फोटो घ्यायचं तेवढं लक्षात आणली माझ्या.
बापरे!
तेव्हा आम्ही नवीन नवीन होतो ते, अजून सुरुवात होतं तेव्हा.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर. हां, हां, हां.
नंतर मग मी पाया पडले, अरे हे काहीतरी चमत्कार आहे स्वामी, तुम्हीच हाव का मग मला साक्षात्कार दाखवलं स्वामी म्हणून असं माझ्या मनात म्हटले ताई मी.
हां.
धड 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 असं हॉलमध्ये कोणतरी येऊन चलायचं लई जोरात असं धड धड आवाज आला ताई.
अरे बापरे! हां.
कोण आहे तो एकदम अंगाला काटे आले ताई, धड धड आवाज आला, कोणतरी धडधड असं चलत येत आहे तसा आवाज आला ताई.
ओह!
लई विचित्र झालं ना, आम्ही सगळे बघितलो कोण नाही तर परेशान झालो, पण स्वामीच अदृश्य रूपात आम्हाला दर्शन देऊन गेले ताई त्या दिवशी.
बाप वाह! बघा ताई.
असं खूप अनुभव आहे अनुभव आहेत ताई. रोज पूजा करताना बी एकतरी एक फूल पडल्याशिवाय राहत नाही.
ओह!
स्वामी थोडे असं खूप आहेत, मी फोटो पण पाठवते ते तुम्हाला ते.
<laughs> हो, पाठवा, पाठवा हां ताई.
रोज काहीतरी काही दिवा दिव्यामध्ये काहीतरी आकृती येते ते रोज एक.
अरे वाह!
हर बार स्वामी हर संकटावर काहीतर काही प्रचिती देतात. तरी पण ते आणि बीच जरा खूप आम्ही संकटामध्ये हा, आर्थिक परिस्थिती लई खराब झाली, एकदम झिरोमध्ये आला आम्ही.
वाह! वाह! अच्छा. हां, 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 हां.
चांगलंही चांगलं होतो पण एकदम झिरोमध्ये आला. तरी पण बी स्वामी वाट दाखवलेला, थोडं थोडं सांभाळून ठेवल्यात, असं एकदम लई परेशान होते थोडं आता.
नाही होणार ताई, सगळं व्यवस्थित होईल हां.
हां, आमच्या जवळ स्वामीची मूर्ती नाही ते श्री स्वामीची फोटो आहे.
हां, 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 हां.
मी सगळं माझं घर होऊ दे, मी स्वामीची मूर्ती तुमच्याकडनंच मागून घेणार आहे ताई मी मूर्ती.
<laughs> अच्छा. बरं, बरं.
हां, घर होऊ दे ते मी आमचं हां स्वतःचं घर होऊ दे.
हां. होणार ताई होणार. होणार.
सगळं होतं ताई, सगळं विकून घेतला व लई लई झिरोमध्ये आला होते, परेशान हा मी. तुमचे अनुभव रोज का म्हणते का म्हटलं ते
कशामुळे ताई? कशामुळे झिरोमध्ये आले तुम्ही?
कशामुळं हेच ते प्रॉ कशामध्ये बी नुकसान येऊन असं येऊन थोडं थोडं झिरोमध्ये आला होतं, एकदम झिरोमध्ये आला, करोडोमध्ये नुकसान झाले, बिझनेसमध्ये नुकसान झालं, ह्याच्यामध्ये नुकसान झालं, काही तर असंच होलेलं आहे ताई.
अरे बापरे!
मिस्टर पण खूप पूजा करतात, महादेवाची पूजा करतात, मी पूजा खूप देवाचं सगळं गुरुचरित्र सगळं पूजा करते, स्वामी सेवेत येऊन दोन वर्ष झालं, तर पण असं लई प्रॉब्लेम, हे दोन वर्षात तर लई प्रॉब्लेममध्ये आला होते आम्ही.
हां, हां. नाही होणार ताई, सगळं नीट होणार हां.
पूजा पाठ सगळं आमच्या घरात काही असलं तसलं खाणं वगैरे चालणार ताई, सगळं व्यवस्थित आहे, तरी पण असं का बरं त्यांनी बी परेशान आहेत, तर पण काय समजमध्ये येणार ताई.
हां. अच्छा.
पितृदोष म्हटले स्वामी केंद्रामध्ये पितृदोष पण परवा करून आलो आम्ही, तरी पण स्वामी अनुभव देतच आहेत हमेशा, हाव म्हणतच आहेत त्यांनी आमच्या संगत.
हां. अच्छा. हां, हां, हां. हां, हां, हां. मी शेअर करते हां ताई, मी शेअर करते हां.
तरी पण काय होतंय माहिती नाही. हां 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 ठीक आहे ताई, शेअर करा, मी फोटो पण घालते ताई.
हां, श्री स्वामी समर्थ. हो, हो. हां, श्री स्वामी.
आणि एक ताई ते शाबरी मंत्रचं एक ताई सांगितले होते ना बुक वाचवा म्हणून,
हां, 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 हां.
ते बुकची एक वेळा आम्हाला फोटो घाला ताई, मी मेसेज घालते ह्या नंबरला तुम्हाला.
बरं बघते मी.
आप आप तुमच्यापाशी मिळेल का ताई ते बुक?
माझ्याकडे नाही ते, मी नाही पुस्तकं वगैरे हे करत.
असं असं का, ठीक आहे.
हां, हां, हां. श्री स्वामी.
ते हां कोणती आहे काय आहे ते मला मी मेसेज पाठवते या नंबरवर, मला घाला ते.
बरं, बरं, बरं.